वर तिकडे मासे मेले, पुन्हा मासे मेलेले मोर पुन्हा
ह्या पाणी सोडल्यामुळं शेती शेती होऊन जाते, शेतीच्या व्यवसायात हानी होते.
आम्ही चांगले टाके नाही उपसले तिथं आम्ही परवडतो पहिले आमचं त्यावेळेस वाट नाही गव्हर्नमेंट. पण आमचं तर असं आहे, रान गेलं पाणी आता.
हम्म, बाद झालं, तसंच असतं.
मी समाधान गौतम मोहाळ, राहणार नायगाव, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. अ, गावाच्याच बाजूला दोन किलोमीटरवर रायगव्हाण साठवण तलाव आहे. त्या तलावाचं पाणी बाजूच्या सहा सात क- गावांना सांडपाण्यासाठी, पिण्यासाठी आणि अ, शेतीसाठी वापर होतो. तर झालं असं की गेल्या दहा दिवसापूर्वी अ, अज्ञात उद्योगाचं पाणी, रासायनिक पाणी ह्या मुरुडा नदीच्या पात्रामध्ये सोडल्यामुळं नदीच्या पात्रातील पाणी तसेच अ, तलावातील पाणी हे दूषित झालेलं आहे. नदीपात्रात रासायनिक पाणी मिक्स झाल्यामुळे अ, तलावाच्या पाण्यावर अवलंबून असलेल्या गावकऱ्यांचे व त्यांच्या पशुधनाचे आरोग्य धोक्यात आहे. तरी प्रशासनाने या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पण जागेवर येऊन पंचनामे करावे व दोषीवर कठोर कारवाई करावी ही प्रशासनाला विनंती. तसेच आम्हाला भविष्यातील आमची जी पाण्याची गरज आहे ती पाण्याची गरज लक्षात घेता आम्हाला पिण्यासाठी व सांडपाण्यासाठी शुद्ध पाण्याची व्यवस्था करावी ही प्रशासनाकडे विनंती आहे गावकऱ्यांची.
ह्या पाणी सोडल्यामुळं शेती शेती होऊन जाते, शेतीच्या व्यवसायात हानी होते.
आम्ही चांगले टाके नाही उपसले तिथं आम्ही परवडतो पहिले आमचं त्यावेळेस वाट नाही गव्हर्नमेंट. पण आमचं तर असं आहे, रान गेलं पाणी आता.